रसिक श्रोते हो, जगण्याचा अर्थ उलगडून सांगितलेला आहे प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांनी त्यांच्या अप्रतिम रचनेमधून. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, अर्थ पहा जगण्याचा आहे खूप महान. चंदन उगाळताना चला बनूया सहान. झिजते सहाण जेव्हा सुटतोच परिमळ, आणि परिमळाच साठी पहा जीव ठेवते गहाण. अर्थ पहा जगण्याचा आहे खूप महान. चंदन उगाळताना चला बनूया सहान. घरटे विणत बसते इवलाली पहा चोच, लेकरास बंगल्यासाठी अवकाशी घेते झेप. पाने शिवून विणते शिंपीन कापसाने, झटणेच तुझ्यासाठी मनी देई समाधान. अर्थ पहा जगण्याचा आहे खूप महान. चंदन उगाळताना चला बनूया सहान. मातीत ती पराठी रोवून पाय घट्ट, मग माय कपाशीची गालावरी ती तीट. करवंटी नारळाची जणू बाप तो कठोर, तेव्हा कुठे मिळे ती पाणीनी मलई मधुर. झिजतो दुजाच साठी जगण्यास ये झळाळी, झिजतो दुजाच साठी जगण्यास ये झळाळी, ना तरी ठरे करंटा ती दूषणेच भाळी. देण्यास हात नेहमी ज्यांचा असे समोर, निश्चित जीवनात नसतो तयास घोर. झाडे फुले नि पाने त्या चंद्र चांदण्याही, झाडे झाडे फुले नि पाने त्या चंद्र चांदण्याही, देण्यात माहिर ते हवी कशास ग्वाही. जगणे तुझ्याच साठी माता पिता बघाना, ते मागती ना काही धडा त्यांचाच घ्याना. अपूर्ण जीवनास फुटती नवीन पाने, अपूर्ण जीवनास फुटती नवीन पाने, निष्पर्ण होऊन ही फुलती पहा नव्याने. दाता बनून द्यावे जगण्यास येई अर्थ, दाता बनून द्यावे जगण्यास येई अर्थ. जन्मास येऊनी तू कर, जन्मास येऊनी तू कर थोडा परमार्थ, कर थोडा परमार्थ. धन्यवाद.